धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी या मूवीने पाच दिवस थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहेत. तर पाच दिवसाची या मूवीची कमाई आपण पाहूयात की किती झालेली आहे व किती नाही. या मूवीने चौथ्या दिवशी जवळपास सव्वीस लाख रुपये जे आहेत ते नेटमध्ये कमवले होते. पाचव्या दिवशीची कमाई थोडीफार वाढत सत्तावीस लाख रुपयांच्या घरामध्ये गेलेली आहे आणि टोटल या मूवीची एकूण पाच दिवसांची कमाई दोन कोटी बत्तीस लाख रुपये नेटमध्ये झालेली आहे. अशा प्रकारे या मूवीने एक ठीकठाक कमाई केलेली आहे. मी असं म्हणेल, ठीकठाक पण म्हणता येणार नाही, कारण की एक ऐतिहासिक चित्रपट आहे, बिग बजेट चित्रपट आहे आणि या मूवीची कमाई एवढी काही जास्त तरी नाही, म्हणजे की झाली नाही मी असंच म्हणेल, कारण की बजेट तर नक्कीच जास्त असणार आहे आणि या मूवीला जर बजेट रिकवर करायचे असते तर कोटींमध्ये या चित्रपटाने कमाई करायला पाहिजे होती दिवसेंदिवस, परंतु तसं काहीतरी या चित्रपटासोबत घडताना मला तरी सध्या तरी काही दिसत नाही बघा. नक्कीच या चित्रपटाला सपोर्टची गरज आहे, तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. यानंतर रानटी मूवीची जर कमाई सांगायला गेलं तर रानटी या मूवीने पाच दिवसामध्ये नेटमध्ये जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख रुपये कमवलेले आहेत. तर हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये एकोणनव्वद लाख रुपयांच्या घरामध्ये गेलेली आहे. या मूवीने पाच दिवसामध्ये total world wide gross collection एकोणनव्वद लाख रुपये केलेलं आहे, जे की याही मूवीसाठी एक कमीच कमाई आहे मी असं म्हणेल. तर तुम्ही हे दोन्ही मूवीजपैकी कोणता मूवी बघितला आहे आणि तुम्हाला कोणता मूवी आवडला, नक्की तुमचे मत मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.